नमस्कार, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र दर्पण चोवीस या न्यूज चॅनलमध्ये. जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये शक्ती प्रदर्शन, सौ.दिपाली अजय चौधरी यांच्या अर्ज दाखल प्रसंगी विक्रमी गर्दी, जनतेचा कौल आधीच स्पष्ट. दीपाली चौधरी यांच्या अर्जासाठी जिंतूरमध्ये अभूतपूर्व उपस्थिती. लोकशाहीच्या सुदृढ आणि सक्षम परंपरेला पुढे नेणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकांचा रणसंग्राम पुन्हा एकदा ग्रामीण महाराष्ट्रामध्ये उभा टाकला आहे. ही निवडणूक केवळ सत्तेची नव्हे, तर गावागावातील सामान्य जनतेच्या प्रश्नांना न्याय देण्याची, विकासाला गती देण्याची आणि ग्रामीण भागाचे भविष्य ठरविण्याची एक ऐतिहासिक संधी आहे. शिक्षण, आरोग्य, पाणी पुरवठा, रस्ते, शेती, रोजगार, महिला आणि बालकल्याण अशा मूलभूत प्रश्नांशी थेट जोडलेली जिल्हा परिषद ही ग्रामीण विकासाची कणा आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये उभे राहणारे उमेदवार हे केवळ प्रतिनिधी नसून ग्रामीण जनतेच्या आशा आकांक्षाचे शिलेदार आहेत. प्रत्येक उमेदवार आपल्या पक्षाच्या विचारधारेसोबतच विकास, पारदर्शकता, प्रामाणिकपणा आणि लोकहिताच्या ध्येयाने प्रेरित होऊन या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होत आहे. परभणी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज जिंतूर तालुक्यातील राजकीय इतिहासामध्ये न भूतो न भविष्यतो असा क्षण पाहायला मिळाला. राष्ट्रवादी काँग्रेस गटाच्या जिल्हा परिषद उमेदवार सौ.दिपाली अजय चौधरी यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जिंतूर तहसील कार्यालय परिसरामध्ये प्रचंड जनसमुदाय उसळला. बोरी सर्कलमधील आलेल्या हजारो कार्यकर्ते, समर्थक, महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांनी तहसील परिसर गजबजून टाकला. एवढ्या मोठ्या प्रमाणावर जनतेची उपस्थिती पाहता राजकीय क्षेत्रामध्ये एकच खळबळ उडाली असून ही उपस्थिती येत्या निवडणुकीतील जनमताचा स्पष्ट संकेत मानली जात आहे. या अभूतपूर्व जनसमुदायामागे अजय चौधरी यांनी गेल्या अनेक वर्षांमध्ये केलेली ग्राउंड लेव्हलवरील विकास कामे, सर्व समाज घटकांना दिलेले समान न्याय, पाणी, रस्ते, स्वच्छता, स्मशानभूमी आणि कब्रस्तान सारख्या मूलभूत प्रश्नांवर घेतलेली ठोस भूमिका हीच प्रमुख कारणे असल्याचे बोलले जात आहे. अर्ज दाखल करताना संपूर्ण वातावरणामध्ये घोषणा, उत्साहाने आणि विश्वासाने भरलेले होते. कार्यकर्त्यांचा जोश, जनतेचा विश्वास आणि उपस्थिती पाहता सौ.दिपाली अजय चौधरी यांची उमेदवारी ही केवळ अर्ज दाखल न राहता शक्ती प्रदर्शन ठरली, अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. इतका मोठा जनसमुदाय एकाच वेळी तहसील कार्यालयात येणे ही फार मोठी बाब असून ही उपस्थिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आणि बोरी सर्कलमधील पकड स्पष्टपणे दर्शविणारी असल्याचे राजकीय निरीक्षकांचे मत आहे. Bureau report, Maharashtra Darpan twenty four. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यांमध्ये राजकीय वातावरण हे पूर्णपणे तापलेलं आहे. या अनुषंगाने आज राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या अधिकृत उमेदवार दीपाली अजय चौधरी यांचा फॉर्म भरण्यासाठी आज बोरी येथील नागरिक आणि संबंधित परिसरातील नागरिक जिंतूर या ठिकाणी जात आहेत. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी काही नागरिक आहेत. काय सांगाल तुम्ही की अजय चौधरी हे सर्व समाजातील समाज बांधवांना सोबत घेऊन चालणारे व्यक्तिमत्व आहे का?
आहे आहे सोबत चालणारा बी आहे.
आवाज बंद करा.
आज त्यांच्या पन्नास ते शंभर, शंभर येऊन दीडशे, दीडशे येऊन अडीचशे गाडी होऊ शकते.
काय वाटतं तुम्हाला, कोणाची सीट निघेल?
अजय भैया चौधरी शंभर टक्के निघणार आहे, कारण आमचे रस्ते कब्रस्तानचे जे केलेले आहेत, पुन्हा स सिमेंट रोड केलेले आहेत, पुन्हा आमच्यासाठी ब- लय लय एकदम ग्रेट अजय चौधरी येणार म्हणजे शंभर टक्के येणार.
काय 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 कारण सांग?
जे काय त्यांची त्यांनी आम- आम्हाला विकास के- करून दाखवला बोरीचा, त्याच गोष्टी आम्ही घेऊन आज लोकांच्या दारात जात आहोत आणि ही निवडणूक लोकांनी हातात घेतल्यामुळे अ, अधिकच चांगली होईल व निश्चितच आमचा यामध्ये अ, विजय होईल ही आम्हाला खात्री आहे.
हा, नेमकी कोणतीही निवडणूक जर जिंकायची झाली तर सर्व धर्मियांना सोबत घेऊन चालावे लागते, असं खंबीर नेतृत्व अजय भैया चौधरी यांच्या स्वरूपात जनतेला पाहायला मिळतंय का? काय वाटतं याबद्दल?
अ, नक्कीच आज आजपर्यंत म्हणजे सन्माननीय अजयरावजी चौधरी साहेब ज्यांनी ज्यावेळेस दोन हजार पंधराला त्यांनी राजकीय सुरुवात त्यांची झाली होती ग्रामपंचायतच्या माध्यमातून, तर लोकांनी नक्कीच त्यांच्यावर प्रेम व्यक्त केलेला आहे आणि त्यांनी अ, भैयाच्या पाठीशी शम- आशीर्वाद ठेवलेला आहे. त्यामुळं आम्हाला अ, कु- कुठलीही दु- दुमत नाही की आमचा विजय हा निश्चितच होणार, यामध्ये तु- कुठलंही दुमत नाहीये.
यंग जनरेशनसाठी काय रोजगाराच्या सुविधा वगैरे उपलब्ध उपलब्ध करून देण्यासाठी काय प्रयत्नशील राहील, कसा प्रयत्न करतात?
नक्कीच अ, सन्माननीय अजयरावजी चौधरी साहेब यांच्या अ, मार्गदर्शनाखाली, यांच्या पुढाकाराने आम्ही निश्चितच अ, येणाऱ्या काळात अ, अ, बँकेच्या माध्यम माध्यमातून काही लोकांना स्व- वैयक्तिक पीक कर्ज असो किंवा त्यांचे वैयक्तिक जे काही कामं असतील त्यांचे कामं करण्याची अ, अ, खात्री व ग्वाही मी अजय भैया चौधरी यांच्या माध्यमातून आपणास देतो देऊ विश्वास अ, आश्वस्त करू इच्छितो व नक्कीच येणाऱ्या काळात भैयाचा विजय होईल व मोठ्या ज- ज- परभणी जिल्हा परिषदेमध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादीचा झेंडा फडकल ही आम्हाला खात्री आहे.
हा, कुठलीही निवडणूक जिंकायची तर पब्लिकचे आशीर्वाद, जनतेचे, सामान्य जनतेचे आशीर्वाद महत्वाचे असतात. तर ही जी पब्लिक आहे, जनता आहे, आपल्या पाठीशी दिसत आहे, याचं नेमकं कारण काय सांगाल बरं तुम्ही?
याचं कारण असं आहे, आम्ही आतापर्यंत लोकांचे भरपूर वैयक्तिक लाभ असो, सार्वजनिक काम असो, कुठल्याही समाजाचं ज- न- मंदिर असतील, देवस्थान असतील, त्यांचे मंदिर बांधणं, त्याचा जीर्णोद्धार करणं व तसेच अ, स्मशानभूमीचा शेड असो, स्मशानभूमीच्या कंपाऊंड वॉल असतील, हे सर्व काम आम्ही अ, क- आजपर्यंत केलेले आहोत. आणि बोरीमध्ये भ- भूतो न भविष्य पंधराशे घरकुल आजपर्यंत आम्ही दिलेले आहेत. त्यामुळं नक्कीच याचा फायदा आम्हाला अ, भविष्यात येणाऱ्या निवडणूक जिल्हा परिषदेमध्ये होईल आणि नक्कीच लोकांनी आम्हाला त्या पद्धतीने मतदान करतील ही आम्हाला खात्री आहे.
काय सांगाल भैया, आतापर्यंत समाजकारण आता थेट राजकारण, याच्याबद्दल काय सांगाल?
हे जे आजचं वातावरण आहे ह्याच्यावरून तर सगळं वातावरण सेक्युलर असल्यामुळे वाटतंय कोणी एका धर्माला घेऊन चालणार नाही. दलित असो, मुस्लिम असो, ओबीसी असो, सगळा समाज यांच्यासोबत आहे. अशा संदर्भातलं हे वातावरण आहे सगळं, त्याच्यामुळे एवढी सगळी गर्दी आहे.
काय वाटतं तुमचा हा जो प्रवेश आहे, हा प्रवेश गेम चेंज म्हणून ठरू शकतो का?
अ, तसं तर नाही म्हणता येणार, पण सगळ्यासोबत चालण्याचं वातावरण आहे, सगळे धर्म सोबत घेऊन चालण्याचं वातावरण आहे, त्यामुळे हे सगळं वातावरण तुम्हाला दिसतंय.
अ, कारण वृष्टीग्रस्त ज्यावेळेस हा परिसर झाला होता त्यावेळेस देवदूत म्हणून आशिष भैया लड्डा यांचं नाव समोर येत होतं.
मी युवा म्हणून आणि बोरी जन्म मी युवा म्हणून आणि बोरी जन्माला आलो म्हणून सदैव समाजकार्यात तत्पर राहिलेलो आहे. त्या संदर्भात ह्या पुढेही राष्ट्रवादी माध्यमातून, राष्ट्रवादी युवा माध्यमातून मी सदैव तत्पर राहणार आहे या समाजासाठी काम करण्यासाठी आणि बोरीकरांसाठी राहण्यासाठी.
आता अ, विरोधी विरोधी पक्ष जो आहे तो भक्कम आहे, कारण केंद्रात सुद्धा त्यांची सत्ता आहे आणि राज्यात सुद्धा त्यांची सत्ता आहे. कशा पद्धतीने तुम्ही अ, लढव्या वृत्तीने सामोरे झाले सर्व परिस्थितीला?
हा, तुम्ही आपलं वातावरण बघा, आपला जिल्हा बघा, अजून तर महाराष्ट्र आपल्याला खूप लांब आहे. आधी गावातलं बघावं लागेल ना, सगळ्या गोष्टी जिल्ह्याचं बघावं लागतात. इथं आपल्याकडं सकारात्मक वातावरण आहे सगळं राष्ट्रवादीला घेऊन.
काय सांगाल, कशा पद्धतीने कामकाजाचं रूपरेषा राहील पुढची?
पुढचे आता जसं पक्षश्रेष्ठ म्हणताल त्या हिशोबाने आम्ही पुढे काम करू आणि करत राहू.